मार्च एंडिंग जवळ आलेलं आहे. या मार्च एंडिंगमुळं महत्त्वाची गोष्ट तुम्हाला समजणं अत्यंत गरजेचं वाटतं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या चॅनलला फॉलो केलं नसेल तर तुम्ही फॉलो करा. 2 दिवसापूर्वी एका व्यक्तीचा मला फोन आला. त्यानं सांगितलं की त्याचा मित्र बँकेतून एक पॉलिसी घेण्यासाठी विचारतोय, ती पॉलिसी घेऊ का? मी म्हणलं बोलणं करून दे त्याच्याशी. मग आमचं बोलणं झालं. त्या बँकेतल्या व्यक्ती डिटेल चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की त्या पॉलिसीची, त्या प्रॉडक्टची गरजच नाही आहे आणि तरी ते त्यांना आग्रह करत होते विकत घेण्यासाठी. अजून खोलात गेल्यानंतर असं लक्षात आलं की केवळ मार्च एंडिंगचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी ते बँकेतले अधिकारी त्या व्यक्तीवरती प्रेशर करत होते की हे विकलं गेलं पाहिजे आणि इथंच एक खऱ्या अर्थानं रॉंग सेलिंग होत होतं. हे रॉंग सेलिंग भविष्याचा विचार करता अत्यंत डेंजर आहे. केवळ ते प्रॉडक्ट आहे म्हणून खरेदी करण्याचा काहीच पॉईंट नाही, त्याची गरज आहे की नाही हे पडताळलं गेलं पाहिजे. आमच्या असंही लक्षात आलेलं आहे की हे बँकेतले अधिकारी असतात, हे चुकीचे प्रॉडक्ट विकत असतात, मिस सेलिंग होतंय, असे अनेक किस्से आमच्याकडे आहेत. सो या मार्च एंडिंगच्या निमित्तानं मला सांगणं गरजेचं वाटतं की be careful while purchasing any of the financial product.